Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. नेवासा शहरामध्ये संत ज्ञानेश्वर मंदिर परिसरात बुधवारी पहाटे चोरी करण्याच्या उद्देशानं आलेल्या चोरट्यानं दोन महिलांवरती केलेल्या प्राणघातक हल्ल्यात महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. त्या प्रकरणी नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेत उज्ज्वला आबासाहेब देशमुख आणि शरयू विक्रांत देशमुख या गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यांच्यावरती खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. उज्ज्वला आबासाहेब देशमुख यांनी दिलेल्या जबाबावरून नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक सुनील पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप ढाकणे यांनी घटनास्थळी तात्काळ भेट देऊन पाहणी केली. ठसा तज्ज्ञ श्वानपथक, टेक्निकल टीमची मदत घेऊन आरोपींचा शोध सुरू आहे, असे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे यांनी म्हटलंय.
ज्ञानेश्वर मंदिरासमोर हे देशमुख वस्तीतील जे अण्णासाहेब देशमुख हे त्यांच्या पत्नीसह इथं राहत होते. त्यांच्याकडे त्यांच्या मेहुणीची मुलगी संगमनेरची आली होती. तर ते घरात झोपलेले असताना कोणीतरी एक अनोळखी इसम घरात घुसून त्यांना कोणत्या तरी टणक हत्याराने मारहाण केलेली आहे. सदर प्रकरणात घटनास्थळाची पाहणी करून आम्ही एक दिशा ठरवत आहोत आणि तपास चालू आहे त्या बाबतीत. सदर प्रकरणी पोलीस स्टेशन नेवासा येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भादवी कलम 394, 397 अन्वये आपण गुन्हा दाखल केलेला आहे. घटनास्थळी डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट एक्सपर्ट यांनी भेट दिलेली आहे. तसेच तांत्रिक मदतसुद्धा घेण्यात येणार आहे गुन्ह्यात आणि गुन्हा उघडकीस आणण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
जखमी?
सदर प्रकरणामध्ये दोन महिला जखमी झालेल्या आहेत. त्यांच्यावर उपचार चालू आहे.
शंकर नाबदे, C 24 तास, नेवासा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.